वारंवार तक्रारी पाठपुरावा करून देखील सुपा MIDC येथील म्हसणे फाटा परिसरात सुरू असलेला अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई होत नसल्याने भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोशच्या वतीने राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शहरातील जुने जिल्हाधिकारी कार्यालय येथील संपर्क कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. महसूलचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संगनमताने अवैध गौण खनिजचे उत्खनन सुरू असून कारवाई करण्यासाठी पथक येण्यापूर्वीच त्यांना महसूलचे काही अधिकारी कर्मचारी फोन करून सावध करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या उपोषणात संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश कुलथे, प्रदेश उपाध्यक्ष रघुनाथ आंबेडकर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष काशीनाथ पाचंगे, कार्याध्यक्ष संजय पाचुंदकर, प्रियंका जगताप, प्रेरणा धेंडे, बाबासाहेब महापुरे आदींसह संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. म्हसणे फाटा परिसरात अवैध गौण खनिज उत्खननाची तक्रार करून देखील कारवाई होत नसल्याने ठेकेदाराशी संगनमत करणारे तलाठी, सर्कल आणि इतर अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे. गौण खनिज रॉयल्टी रक्कम भरणाऱ्या कंपन्यांचे पंचनामे करून दंडात्मक कारवाई करावी. समिती गठीत करून अर्जात दिलेल्या कंपन्यांचे पंचनामे करण्यात यावे. यामध्ये दोषी असलेले तहसीलदार आणि नायब तहसीलदार यांचे निलंबन करावे. केलेल्या तक्रार अर्जाचा चौकशी अहवाल प्राप्त व्हावा. तक्रारीनुसार किती दोषी ठेकेदारांवर पारनेर तहसील कार्यालयाकडून कारवाई झाली याचा अहवाल द्यावा आणि कंपनीचे पंचनामे इन कॅमेरा करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश या संघटनेच्या माध्यमातून मी अहमदनगर जिल्हाध्यक्ष या पदावरती कार्यरत असून आजपर्यंत जो चाललेला पारनेर तालुका, अहमदनगर जिल्हा या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणामध्ये ज्या ज्या तहसीलमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे त्याबद्दल भरपूर वेळा यांना निवेदनं देणे असे अनेक कामं आमच्या संघटनेमार्फत मी वस्तुस्थिती सध्या चालू आहे. आता यामधला म्हणजे सर्वात मोठा घोटाळा तो म्हणजे पारनेर तहसीलचा. त्या ठिकाणी पारनेरचे तहसीलदार, पारनेरचे नायब तहसीलदार, सर्कल, तलाठी व इतर अधिकारी हे म्हसणे फाटा या ठिकाणी आलेल्या नवीन फेज 3 MIDCमध्ये सर्वात मोठा गौण खनिज घोटाळा रात्रीच्या वेळेस चालू असतो. तर त्यावेळेस त्यांना वेळोवेळी कागदपत्रे, पाठपुरावा, इतर सर्वही त्यांना निवेदनं देऊन आत्तापर्यंत त्यांच्यापाशी भरपूर तक्रारी करून त्यांनी कुठल्याही तक्रारीची आत्तापर्यंत चौकशी केलेली नाही. जर त्यांनी चौकशी केलेली नाही तर असे भ्रष्टाचारी अधिकारी त्या ठिकाणी पदावरती बसण्याच्या योग्य लायकीचे दिसत नाही असं या ठिकाणी दिसून येतं आहे. त्या ठिकाणी आज आमची प्रथम मागणी आहे की जो भ्रष्टाचार झालेला आहे आणि जो शासनाचा कोट्यवधी महसूल हे लोक बुडवत आहे आणि प्रशासकीय तहसीलदार, नायब तहसीलदार हेच लोक त्यांना पाठीशी घालत आहे. जर आज असे शासनाने जे आपले शासकीय कर्मचारी प्रायव्हेट लोकांशी किंवा चालू सत्ताधाऱ्यांशी मिळून जर शासनाची एवढी मोठी फसवणूक करत असतील तर ही सर्वात मोठी खंत आहे. आणि अशा मी सामाजिक संघटनेतून त्यांना वारंवार सूचना देऊन, त्यांना रात्रीचा गाड्यांचा पाठलाग करून, लाईव्ह लोकेशन फोटो पाठवून, कुठे अनधिकृत काम चाललंय याबद्दलच्या सूचना देऊन, पत्र देऊन तरीही त्यांच्याकडून कार्यवाही होत नाही. उदाहरणार्थ उलटा असं होतंय का आम्ही जर त्यांना कॉल केला तर कॉल केलेला कॉल हा ठेकेदारांना आधी कळतो, आमची टीम येणार आहे, या ठिकाणावरतून तुम्ही गाड्या पळवा, हे करा ते करा. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण प्रशासन विकलेलं आहे आणि हप्तेखोरी प्रशासन झालेलं आहे. त्याच्यामुळं ह्या पहिल्या लोकांच्या इथून बदल्या कराव्यात, अन्यथा यांना निलंबित करावं. त्या ठिकाणी आम्हाला सक्षम अधिकारी द्यावा आणि जो गौण खनिज घोटाळा चाललेला आहे तो घोटाळा आज कमीत कमी त्याच्यावरती यांचा दबाव असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आज पालकमंत्री माननीय श्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री तथा दुग्ध विकास मंत्री व अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी गौण खनिज संदर्भामध्ये भरपूर काही उपाययोजना करून या ठिकाणी सर्वात मोठा महसूल जमा केलेला आहे. पण आज पालकमंत्री कक्षासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसून सुद्धा महसूलचे अधिकारी कुठल्याही प्रकारची या ठिकाणी खंत, आज त्यांना अशी कुठल्याही प्रकारची खंत नाही का हे उपोषणाला बसलेत आणि आज आम्ही आमच्या फायद्यासाठी नसून तर शासनाच्या फायद्यासाठी हे उपोषण करत आहोत. तर या ठिकाणी आज जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत आणि पारनेरचे तहसील, नायब तहसीलदार, तहसीलदार व इतर अधिकाऱ्यांवरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण थांबणार नाही. उपोषण असंच चालू राहील आणि यांनी जर लवकरात लवकर ह्या उपोषणाची दक्षता घेतली नाही तर आमच्या संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर, पूर्ण राज्यभर हे उपोषण होईल याची त्यांनी नोंद घ्यावी.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.